महाराष्ट्रातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धुळ्यामधून एक ब्रेकिंग न्यूज धक्कादायक बातमी आपल्या समोर येते नर्सिंग कॉलेजच्या आदिवासी विद्यार्थिनीने केली कळफास लावून आत्महत्या सदर मयतेचे नाव निशा राया वडवी असून अस्तंबा मुळगाव असून पिंपळनेर येथील एका महिन्यापूर्वीच नर्सिंग कॉलेजमध्ये तिने ॲडमिशन घेतले होते पिंपळनेर येथील सामोडे रस्त्यालगत असलेल्या एका खासगी बिल्डिंग मध्ये असलेल्या हॉस्टेल मध्ये इतर विद्यार्थिनींसोबत ती राहत होती रात्रीच्या वेळेस सर्व झोपेत असताना निशा बळवी बाथरूम मध्ये गेली असताना सकाळच्या सुमारास एका विद्यार्थिनीने बाथरूम मध्ये जात असताना दरवाजा उघडला असता निशा ही खिडकीला दोराच्या साह्यानं लटकलेल्या अवस्थेत आढळल्याने सदर विद्यार्थिनीने संबंधित कर्मचारी यांना सांगितले कर्मचाऱ्यांनी घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना दिली आणि पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले निशा बळवी यांची डेड बॉडी पिंपानेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलेली आहे निशा बळवी यांचे नातेवाईकांना प्रथम या घटनेची माहिती दिली गेली मयत हो निशा वळवी यांचे नातेवाईक सकाळी पिंपळनेर येथील हॉस्टेलमध्ये दाखल झाले आक्रोश केला आणि सदर घटनेतील दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असंही त्यांनी व्यक्त केलं आहे घटनास्थळी प्रकल्प अधिकारी ज्योत्ना पाटील आणि सहकारी सोबत दाखल झाले आहेत घटनास्थळी पोलीस अधिकारी देखील दाखल झाले आहेत माझं नाव वडवी निशा रया वडवी मोठा भाऊ ती मुलगी अशी होती की तिला मोबाईल दिलेला फक्त महिना सुद्धा नाही झाला आणि ते रात्री काल रात्री ते अकरा वाजेपर्यंत ऑनलाईन होते वरती त्याच्यानंतर ते दुपारी रोई तिच्या भाऊ भावावर रोई रो रो सोबत बोलली आणि दहा साडे अकरा दरम्यान सकाळी सकाळी मम्मी सोबत बोलली घरी त्याच्यानंतर हे काय काय घडलं ते आम्हाला सांगितलं नाही आणि नंतर किती तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी घरी फोन गेला त्याला सांगितलं की तुमची मुलगी असं असं मिलेली आहे असं बोललं ते कोण बोल आणि इथे कोण तरी बोललो अध्यक्षिका मॅडम होते आणि कोण होत कोण होतो आणि त्यांना म्हटलं आम्ही की हे प्रे उतरवू नका तुम्ही आम्ही येपर्यंत तिथेच राहू हो द्या हे सांगायला लागलं की आम्ही प्रेत उतरवून घेतले आणि कुर्सी पैसे करायचं चालू करून दिलं म्हटलं आणि आम्ही उतरवून नका सांगत होते दबाव देत होते आम्हाला दमकवत होते ते जे फर्स्ट इयरला होते इथे दिवाळीच्या अगोदर ऍडमिशन झालं हॉस्टेलला तिथे सात ते आठ दिवस राहिले दिव्याच्या अगोदर नंतर दिव्याच्या सुट्टी निमित्त घरी गेली घरून ती आता आलेला सात पाच सहा दिवस झाले त्यानंतर आता हे झालंय त्यांचे नाव सांगितलं नाही आम्हाला पण फोन फोनवरती बोलत तो आमच्या आमच्या गावातली मुलगी सोबतशी तिच्या मोबाईल वरती बोललो आम्ही व तिने तिला त्यांना बोलायला दिलं अधीक्षिका मॅडम बोलले त्यानंतर ते कोण होते ते नाव नाही सांगितलं आता कोणताच अधिकारी आतापर्यंत इथे पोहोचला नाही त्यांना सांगितलं सांगितलंय त्यांना सांगितलं की तुम्ही रात्री कोण बोलणार त्यांना फोन इथे बोलवा तो माणूस सुद्धा इथे येत नाही आम्ही पर्यंत आलेला नाही आम्हाला दाखवलाच नाही रात्री हे बोलले हे पण नाही दाखवलं आम्हाला आली आले आम्ही मी अधीक्षिक मॅडम आहे त्यांना विचारलं कोण होतं रात्री बोलणार ते नाव सुद्धा नाही सांगत आता सुसाईड केलंय म्हणता येते गडफास घेतलाय असं म्हणतात मुलगी अशी होती की ते सुसाईड नाही होते इंजेक्शन इंजेक्शनला बघून घाबरते ती मुलगी तर ती एवढी हिंमतच नाही तिच्यात खूप शांत मुलगी होती ती प्रत्येक एक एक व्यक्ती गा गावातले सगळे माणसं आहे मुलगी कशी होती आणि ते कोणत्या तरी मेड होतात त्यांनी सुद्धा बघितलंय म्हणत आता हे कडक कारवाई झाली पाहिजे कारवाई कडक झाली पाहिजे आणि जे मनुष्यबळ साडत म्हणून शेवट दाखल झाल्याशिवाय आम्ही प्रेत घेणार नाही ताब्यात आमची भूमिका एवढीच आहे की त्या मुलींनी आत्महत्या केली गळपास घेतला असा संबंधित आदिवासी विकास विभागाच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं असेल परंतु त्या मुलींनी आत्महत्या केली किंवा के गळपास घेतल्याचा कोणताही स्वभाव पुरावा आमच्याकडे नाही आम्ही आम्हाला जशी माहिती पडली त्यावेळी संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांना आम्ही सांगितलं की आम्ही जोपर्यंत वसतीगृहात येत नाही तोपर्यंत तुम्ही प्रेत उतरवू नका तरी सुद्धा पोलीस असतील आदिवासी विकास विभागाचे कर्मचारी असतील त्यांनी बेमानीप्रमाणे आम्हाला कोणतीही माहिती न देता प्रेत उतरवत आहेत कायदेशीरित्या आम्ही काम करत आहोत हे याच्यातली कोणतीही माहिती न देता त्यांनी प्रेत उतरवून परस्पर ग्रामीण रुग्णालय पिंपळीनेर येथे पोहोचवलेलं आहे आम्ही जवळपास सहा तासाचा प्रवास करून पिंपळनेरला पोहोचलो स्तंभ्याहून तरी सुद्धा संबंधित आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी असतील सहाय्यक अधिकारी असतील किंवा आयुक्ताचा कोणताही कर्मचारी आतापर्यंत वसतीगृहात आलेला नाहीत त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाने आम्हाला जोपर्यंत योग्य ती माहिती आम्हाला देत नाहीत इथं जोपर्यंत जबाबदार व्यक्ती येत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहीत हा आमचा गावकऱ्यांचा आणि नातेवाईकांचा रोष आहे त्याच्यामुळे जर पोलीस कर्मचारी आम्ही ज्यावेळी त्यांना सांगायला जातो त्यावेळी सुद्धा ते आदिवासी विकास विभागाचे अधीक्षिका आहेत गृहपालांच्या त्यांच्या बाजू घेऊन बोलतात माहित पड़ने जर आम्हा त्यांना पोलिसांना गृहपालांना माहीत पडण्याआधी जर पोलिसांना माहित पडते तर काय तरी कारण आहेत असं आम्हा आमचा आमचा आरोपच आहे याच्यामुळे इथं जोपर्यंत आदिवासी विकास विभागाचे सह्य आयुक्त असतील किंवा आयुक्त असतील किंवा प्रकल्पाधिकारी असतील ते आल्याशिवाय आम्ही हो। रुग्णालयात जाणार नाही तोपर्यंत आम्ही इथं काम मानून असणार त्यांनी जर योग्य प्रकारे न्याय नाही दिला तर पोलिस तिच्या हो पोलिस आयुक्तांकडे आम्ही तक्रार करायला नाशिकला जाणार इथून आम्ही होतणार नाही